चला का निसायची भाजी कोथमीर
झाली नेसायची.
काय नाही बाबाने काढ्या.
बाबा
हो सावकाश.
बाबा प्यायची ना तुम्हाला?
हो, जेवायची.
चला.
काय बोलत आई?
बाबा जेवायचे म्हणजे काय, बाबा का राखा का?
बाबा का राखा नाही काय? चला.
टाकू का हळद?
अरे टाक.
हम्म टाक.
असं असं हे हे करावं लागेल.
हे बघा फ्रेंड्स, आज आमचं चिकन पार्टीचं नियोजन आहे. आई काय नियोजन आज?
आज चिकन शिजायचं, पार्टी पार्टी चिकन शिजायचं.
हां,
मग पार्टी केल्यावर सगळ्या जणांनी जेवायचं.
चिकन कोण करणार आहेत? तू ना?
अं, माझा हां मी करणार आहे चिकन, मी करणार, मी जाळ घालणार, मी करणार.
हम्म. बरं चला फ्रेंड्स,
हां बाबा आले.
बाबा आले.
हां
बाबा बस ते सावलीत ये इथं.
हां
आई बस. बाबा कुठे चाललेत
लवकर बघाय.
आता? काय आंब? हो बसा.
बार आले की बार पाहिजे आंब्याला.
चप्पल काढा इकडे, चप्पल इकडे काढा,
आई इथं मांड.
चप्पल आण नका.
आण लवकर चला, आम्हाला भुका लागल्यात. बस तुम्ही इथे. त्याच्यात त्याच्यात काय त्याच्यात
कुठं झालं? हा? त्याच्यात काय मसाला?
हा
बाकरी बाकरी
अयो मम्मी, भाकरी नाही आणली आपण.
भाकरी नंतर आणा, आधी शिजवा.
शिजत मी आणते टाइम.
आणली लगेच.
जरा ते पिशवी घ्या.
चार आणा पटकन.
शिजायला टाकायचे.
मोकळा चढ
कसं आहे? हा
मोकर झाले मग आता.
कुठे
कुठं?
चूल मांडायची अजून.
तिथं चूल मांडायची, इथं आणा.
इथे यायचं मग
किती कुठे होतं सावलीत?
बरं ठीक आहे.
हे याच्या मांडे ते.
अजून एक लागन. चूल अशी असती काय?
हा
ते बघ ते आण.
जवळ मांडा ना जरा.
कोणी आणली?
आणो.
ते बारीक झालं ते, एक बारीक आहे, एक मोठा आण ना. दुसरा एक आण.
हो सावकाश.
ताट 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 दिली
कशाला ठेवा नाही तर खाली ठेवा, खाली.
घालते मग मटणाला चांगलं वास येतो आणि तो चवला चवला येते, चव येते.
कोथिंबीर वा व- चव येते चांगली.
चवी दे ना.
हा आणि मग मटण चांगलं शिजवायचं आणि सगळ्या जणांनी खायचं आणि मग
चिकन पार्टी.
जायची पार्टी मग.
तुमच्या काळात तुम्ही पार्ट नाही केली का?
बाबा म्हणतात चिकन पार्टी कायची मारायची. <laughs> बाबां ते काय करत होते?
तसं नका म्हणू.
बाबा का पार्टी नसेल बाबाच्या काळात.
आमच्या काळात पा पार्टी नाही,
मग काय होतं?
काहीच नव्हतं.
घरी आणायचं खायचं, कोकण गाठायचं गोवा. आणि मग आजी म्हणते बघा आले का नाही गोव्याला. असं म्हणणार आजी.
नाही खरंच गोव्याला नाही जायचं का?
आजीला गोव्याला यायचं आणि मग आजी ना बघा आली का नाही गोव्याला, आहे का नाही रस्ता माहिती.
गोव्याला जायचं गोव्याला.
बाबांनी चांगला पंच मारला होता त्या दिवशी, रस्ता आहे का माहिती.
बाबाची व्हिडिओ बाहेर झाली.
हम्म
हो बाबा, तुमची व्हिडिओ बाहेर झाली.
हा, म्हणजे अचानक म्हणतो त्याशी ना रस्ता आहे का माहिती.
हा मग
अचानक म्हणलो म्हणून मग
मला कुठं सांगितलं नव्हते, पण मी अचानक बोलत होते.
हा मग ती व्हिडिओच गेली.
लय आवडली लोकांना ती.
लोकांना आवडी ना.
रस्ता आहे का माहिती. काय काय जण तर आजीला स्पॉन्सर देणार आहेत पैसे.
हो बाद झालं. किती किती आले सरपण?
हे बाई
शिजाय पाहिजे ना पटक्या, एक तर भूक
शिजलं पाहिजे ना.
लाकूड आण, लाकूड लाकूड एक लाकूड आण.
लागलेली मोकार. पटक्या शिजाय पटकन लगेच मग खायला.
अरे त्याचं काय वाकडं बसलंय
काय
काय
बघू.
नाही.
दमा बशी तू.
अजून
तू काय करते?
कांदा
बाबाला आहे काहीतरी काम.
बाबा काही काम नाही ना.
बाबा खाणार आहे.
<laughs> बाई बाबा दे ना काहीतरी काम.
ठीक आहे.
बाबा जो कामच नाही ना.
बघा आता बाबा कसे बसले. बाबाला आज झाले कधी खाईन.
बाबा म्हणे लई भूक लागली आवड पोरांनो. अशी
आई तो कुल्फी आलाय.
कुठे कुल्फीवाला आलाय?
कुल्फी का ना मला
जा घेऊन ये, मी देते पैसे.
नको कुल्फी,
नको आता.
नको.
मटण खायचे.
तुम्ही ना खाऊ मग.
मग मटण कुल्फी म्हणलं मटण नाही जायचं.
पेटली घेऊन
हा घेते. आणि का नाही असं पाठवून द्या, मोकळं काढायचं नाही. काय ग हे जरा नीट चिर ना.
काय नीट चिरते बघा, बारीकच चिरले.
हा जरा कांदा बिन. हा बारीक चिरी चिरी.
काय आले
आजी होती बारीक चिर. आज अजून काही बारीक चिरावा मग
आजू किती बारी पेन बाई
मग बारीक शिरले ना.
सांगा तुम्ही आजीला,
हा बारीक चिर जरा.
नाही तर धरा तुम्ही चिरा, मला नाही येत.
आयला दमच नाही खायला.
हं? बाबा
धरा तुम्ही दाखवा आजीला चिरून येते असं तुम्हाला बारीक.
काय नको,
मग नको काय, मग चिरते ना.
भांडू नका, मटण खायचंय. ते मटण खायचं तसंच.
नाही तर राहायचं मटण. कोण
सचिन
नाही ते टाका टाका ना मग.
तो गेलाय गावाला, गाडी घेऊन
नाही टाकते मी, तुम्ही हे करा,
अरे काय गाडी
गेलाय.
पाणी गरम करून बाजूला काढून ठेवा.
तर गाय गाय गेले म्हणजे आलो पाच मिनिटात आलो म्हणजे, आलो आलो म्हणजे पाच मिनिटात येतो म्हणजे
गेला तुला कॉल काय माहिती
कोण
गेलो.
पोर.
पोरं काय?
कोथिंबीर कशी टाकली आजी त्याच्यात?
हा
ते याच्यात सोड ना.
धुवायला ना
जरा मोठं बोल.
ते मटण ना याच्यात सोड,
धुवायचं.
धुवून टाक.
ओ बापू, किती किलो आणले?
दोन किलो आणले.
दोन.
हा.
ते पुरण का एवढ्या ना?
हा, ते थोडं आलं दोन किलो लय झालं. दोन आपण एवढं दोन चार माणसं खायला आणि दोन किलो थोडं आलं का?
आई पुरण का नाही?
हा पुरण ना आपल्याला झाले. चालेल का नाही भाजी कोथमीर?
झाली नसायची.
काय नाही बाबाने काड्या.
बाबा चांगलं चांगलं आहे निसली,
आजीने ना आजी बाबाला दिली थोडी कोथमीर निसायला, म्हणली तुम्ही निसा, मला निसा लागा म्हणली.
चांगलं चांगली निसली आई.
आ, बाबाशी दिले काड्या नेसत्या.
हा
कांदा टाकायचा चांगला, मग परतून घ्यायचं आणि मग परतून घेतल्यावर ना मग कोथमीर टाकायची आणि मग मटण टाकायचं.
पाणी गरम करून ठेवलं.
हा हा
आजीच्या हातची आज भाजी खायला भेटणार आहे.
आई तू काही कर पण चांगलं कर.
आता चांगलंच करते. आज माझ्या नात सुनाला, माझ्या सुनाला, नाताला.
टाकले काय
हम्म कांदा टाकला तशी आजी शिकवतात आम्हाला <laughs> दोघींना.
तुम्हाला येत नाही काय?
आम्हाला येतं पण आजीच्या हातचं कसं लागते बघायचं आज.
तू
कायम जातात कुठेतरी फिरायला जातात, आता काय माहिती कुठे गेले. बापू त्यांना फोन करून पण ये जेवायला, चिकन केलंय.
तर
हा, त्याला त्याला फोनच करू लागला मग त्याशिवाय नाही.
अगं येईन संध्याकाळी, जाऊन दे फिरायला गेला तर.
तिला फोन कर ना.
हा ना, त्याला फोन करतो.
त्यांना सांगू नका चिकन केलंय म्हणून, नाही तर लगेच मग टोळी घेऊन येते.
कुठे गेला मी? <laughs> ये यायचं पोर घेऊन तू सगळी.
<laughs>
त्याला फोन करावा आणि त्या नेवा दहा वीस पोरं घेऊन, म्हणजे हे मटण आपल्याला
त्याला रानात केलं, रानात केलेलं भारी लागतं.
आवडत आहे बुवा.
त्यांना लय आवडतं.
सचिनला सचिनला फोन केला समजा.
सच्याला
त्याच्यावर पोरं असते ना.
नाही नाही, सचिनला फोन केला आणि मटण केलं गेलो कोण त्यांनी ना दहा वीस पोरं घेऊन यावा जोरदार.
हा पोरं असतात ना मग मग आपल्याला बकरू कापा लागल.
टाक सांगा तू.
हा टाकते मी
काय आणायची?
त्याने पक्कड घेऊन येते आणि भाकरी टोपलं
पकड आणि ती तिथून कोथिंबीरचं घेऊन
आणि ती कोथिंबीर आणि उशी वाटली.
कोथिंबीर.
ते उरलेलं नाही.
टाकू का हळद?
अरे टाक.
हम्म टाक.
जाऊन दे.
बस का?
बदल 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 बदल.
लय झाली मग.
मटण टाकावं लागलं.
हा टाकते.
हम्म टाका.
काळजी.
आलो आलो दे.
बास होईन एवढं.
हम्म लय झाले. असं असं हे हे करावं लागेल.
ती मेथी नाही तिथे नाही भाजी.
सगळं ते बिनात
बिना तो म्हणजे असं मिक्स होतं असं आहे.
परत टाकायची साधच का काय गळायचे हा ना, एक तर पाण्यात तरी अवघड.
मिक्स होतो, मग चांगलं होतं.
बघा ना आता न हलवतं बघा किती मिक्स झालं.
ते हलावता येते
हम्म. काय आलं?
पातीलं मोठं लागणार आहे आता नंतर.
हां
ते नाही फुगन नाही.
का बरं पुरायचं नाही कधी?
नाही नाही असं करू ना,
नाही ना, रसा नाही ना व्हायचा लई.
इथं काढून घेऊ, संध्याकाळ त्याला होईनच.
हम्म.
ते संध्याकाळी
मग खाऊ दे दोनदा, दोन टाइम खा.
अरे
माझं सरणार का दोन किलो दोघा चार माणसांना
अरे चार माणसे, म्हातारा माणूस किती खातो.
बस खाशीन तू. सांगा बाबाईला.
कमी का पाय
हे बघा मीठ कमी का बघ ती, आणि एक एक पीस खायचं काम चालू आहे.
हो गप्प बसा, पीस नाही खाल्ला, तर
<laughs>
मीठ आहे, मीठ कमी आहे.
पाणी पिले. नाही बरे
हे शिजलं का नाही?
शिजलंय ना.
शिजले? बरं चला करा लवकर चला.
गोडा मसाला बघा मम्मी.
आणि नंतर नाही खात. काय म्हणलं मग? ते तिखट लागतं.
थोडी मिरची,
मिरची काय टाका, लई थोडी टाक, लई थोडी.
काळा मसाला,
ते धुवायला लागेल का?
वाटी पडून बरं का अंगावर.
निघालं का?
हम्म. हम्म?
वा वा, लई खाऊ वाटली आता. बघा ना, हो का लई झालं चिकन हो का.
हम्म. बस झालं.
ते कर ना तू वर
पाणी
पाणी टाकाव का अजून?
खाली कर ना बाई.
थोडंसं पाणी टाक.
दम दम दम. ठीक आहे ना तिकडे.
बरं चला घेऊन.
कांदा चीर, लिंब चीर आणि लगेच तिकडे घेऊ
हा तिकडे झाडाखाली
हा ते तिकडे घेऊ आता जेवा जेवाय झाडाखाली.
झाडाखाली आणि सगळेजण तिकडे जेऊ.
हा बाबा चहा ना तुम्हाला.
हो, जेवायची.
चला.
काय बोलत आई? <laughs>
बाबा जेवायचे म्हणजे काय बाबा का राखा नाही का?
बाबा का राखा ना काय? चला तिकडे घेऊ सावलीत. हात राहत रे इथं.
दुसरं दुसरं ना
इथं चांगलं गार सावली. हा
पाया प्रेशन आपण असं पाणी मारू त्याला.
हम्म
आता आमचं चिकन शिजून झालं आहे.
ते सांडन ती घ्यावं लागेल.
आता मस्त काही जेवण करायचं. काय आलं? सावकाश आहे ना त्या बघूला पालतं घरीशी रा राहते सगळं उपाशी.
एवढा अजून अजून अजून
मग ते झाली पंचायत.
हा ते कुठं आहे ते बघू.
फ्रेंड्स आमचं आता मस्त चिकन शिजून शिजून झालं आहे.
बापू
नीट घ्या, प्लेट घ्या वरची,
प्लेट घ्यायची फक्त.
असं आहे का?
हा
ती घ्या खाली वर ठेवा, ती चा हे होईन घेता नाही.
कसे
त्यातली ना उचलून घ्या.
हळूच घ्या, दोन्ही हाताने उचला.
एक नंबर चिकन.
झाली मोकरा बुकलाले.
मोबाईल घेऊन तिकडे असं काय होतं मधीच सांडून दिलं.
बघितले का, बापूंनी सांडवले म्हणून म्हणलं होतं मी.
आम्ही म्हणलं दोन हाताने असं धरून घ्या.
मला काय माहिती काकडे कशी रे.
सांडवलं काय? बरं जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
आता म्हण ना बापू.
कसं आहे
एक मारली.
मी खाऊन पाहतो.
बापू, खाल कसं आहे?
एक नंबर.
आयला खरंच भारी झालं बुवा, एकच नंबर झाली.
बाबाला लय आवडलेलं दिसते.
हम्म.